बघा सर, आता आपण लोक ज्या परिसरावरती उभे आहात या परिसराला सर इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रसिद्ध सर राहत राजवाडा असं म्हटलं जातं. सर हा राहत राजवाडा म्हणजे सर त्या काळी साडेचारशे वर्षापूर्वी सर हा दोन मजली होता. सर जर आता आपल्या लोकांना सर जर याच ठिकाणी पाहायचं म्हणलं तर सर हा पूर्ण उद्ध्वस्त झालेला पाहायला भेटेल. सर येणारा सर प्रत्येक शिवभक्त या समोरच्या चौथऱ्यावरची माती सर ह्या आपल्या कपालाला लावून जातो, कारण की सर हा आपला राजांचा प्रसिद्ध समोरचा सर जो आडवा चौथरा पाहता बघा सर, या चौथऱ्यावरती सर छत्रपती शिवाजी महाराजांनी सर अखेरचा श्वास सोडला. सर वार होता सर, शनिवार होता सर, हनुमान जयंती होती सर, दुपारी बाराच्या सुमारास म्हणजे सर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये व सर शिवनेरीवरती सर आपल्या महाराजांचा जन्म झाला सर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे वीस मध्ये. सर आपले महाराज एकूण पन्नास वर्ष जगले, त्यात मधलं जर वीस वर्ष म्हणलं तर सर आपल्या सर लोकांचं बालपण निघून जातं. सर वीस वर्षामध्ये सर आपण आपल्या स्वतःच्या घरी बसू शकत नाही, आपल्या स्वतःच्या मनासारखं राहू शकत नाही. पण सर आपल्या महाराजांनी सर पन्नास वर्षामध्ये सर एकूण तीनशे पासष्ट गड किल्ले घेतले होते. वरती लास्ट वरती काही मस्जिद पाहायला भेटतं, ते मस्जिद वगैरे काही नाही सर, त्याला इतिहासामध्ये जगदीश्वराचं मंदिर असं म्हटलं जातं, कारण की सर आपले राजे शंकराचे भक्त होते, म्हणून सर आपल्या राजांना अग्निदेवाचं ठिकाण सर ते समोरचं आहे, त्याला इतिहासामध्ये जगदीश्वराचं मंदिर म्हटलं जातं. सर महाराजांच्या समाधीचा शोध सर हा पहिला महात्मा ज्योतिराव फुले सर यांनी लावला बघा. तसं सर या साईडला समोर इथे कोपऱ्यामध्ये काही छोट्या टाक्या पाहायला भेटतात, या टाक्या सर त्या काळच्या साडेचारशे वर्षापूर्वीच्या सर पाणी पिण्याच्या टाक्या सर. ते काही कामचुकू लोक असेल नसेल, इथे खाली गंगासागर तलाव आहे, त्या गंगासागर तलावामध्ये सर खांद्यावरती काढून पाणी जायचं आणि सर या समोरच्या टाक्यामध्ये भरलं जायचं. सर पूर्वी असं म्हटलं जायचं की दगडामध्ये पाणी थंड राहतं, म्हणून सर पाण्याचा साठा सर हा कंपल्सरी दगडामध्ये केला जायचा. कोपऱ्यामध्ये एक मोठा खड्डा पाहता, हे राजांचं वाटप म्हणजे सर याला इतिहासामध्ये स्नानगृह म्हटलं जातं सर. आपल्या राजांचं सर साडेचारशे वर्षापूर्वीचं आंघोळी करण्याचं ठिकाण, आताच म्हणायचं गेलं तर स्विमिंग पूल झालं बघा. साडेचारशे वर्षापूर्वीचं म्हणायचं गेलं आपल्या राजांचं वाटप झालं. तर आपल्या लोकांना एक मोठा प्रश्न पडला असेल की महाराजांनी एवढी मोठी मोठी दगडं कुठून आणली असतील. साडेचारशे वर्षापूर्वी सर रायगड किल्ल्यावरती दोन टंच होत्या, एक पाण्याची सोय नव्हती, दुसरं बांधकामासाठी दगड नव्हती, खालून वरती आणणं शक्य नव्हतं बघा. आता आपण लोक त्या रोफेतून उतरलात, रोफेपासून तर त्या मेना दरवाजेपर्यंत यायचं म्हणलं तर ते एकशे अठ्ठावीस पर्यंत, एकशे अठ्ठावीस पर्यंत चढून यायचं म्हणलं तर आपली सर लोकांची खूप दहशत होते. मग साडेचारशे वर्षापूर्वी साडेतीन किलोमीटर अंतर पार करून रायगड किल्ल्यावरती दगड आणणं शक्य होतं का हो? नव्हतं. राजे खूप हुशार होते, खूप बुद्धिमान देखील होते. आपल्या महाराजांनी त्या कालामध्ये एका दगडीमध्ये दोन पक्षी मारले. महाराजांनी काय केलं, पहिला रायगड किल्ल्यावरती एकूण अकरा तलाव खोदले, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्याच्यातून जेवढा खडक निघाला तो बांधकामासाठी वापरला आणि त्याच ठिकाणी पाण्याचा स्टोरेज केला. याचा अर्थ झाला बघा एका दगडीमध्ये दोन पक्षी मारत होतो. गडावरती पाण्याची सोय पण झाली आणि गडावरती बांधकामासाठी दगड पण झाले. आता आपल्या लोकांना बांधकाम वगैरे करायचं म्हणलं तर आपण लोक सिमेंटचा वापर केला जातो. मग पूर्वी सिमेंट वगैरे काही नव्हतं सर, मग त्या काळी काय वापरलं जायचं तर गुळ, शिस आणि चुनो या तीन पद्धतीने या रायगड किल्ल्याचं पूर्ण बांधकाम केलं जायचं बघा. तुम्हाला सर्व लोकांना सर एक शेर सांगतो की जिजामाता, जिजामाता जर तुम्ही जन्माला आला नसतात तर दिसलं नसते अंगणामध्ये तुळस, आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांना जन्माला घातलं नसतं तर दिसलं नसते त्या मंदिरावरचे उंच उंच कळस. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर.
महाराज की जय. जय शिवाजी.
आता आपण साडेचारशे वर्षापूर्वीचं गुप्त खलबतखाना, सचिवालय, दप्तरखाना वगैरे पाहून मग पुढे जाऊया.
महादेव.